मानवी व मानवेतर संदेशन या घटकावरील एम सी क्यूच्या भाग चारमध्ये आपले स्वागत. प्रश्न चौतीसावा, खालीलपैकी कोणता फरक मानवी आणि मानवेतर प्राण्यांच्या संदेशनात आढळतो? ए. फक्त मानवेतर प्राणी हावभाव वापरतात. बी. फक्त मानव संवादासाठी जटिल भाषा वापरतो. सी. फक्त मानवेतर प्राणी ध्वनी वापरतात. डी. फक्त मानव फेरोमोन वापरतो. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, फक्त मानव संवादासाठी जटिल भाषा वापरतो. पुढचा प्रश्न पाहूया. मानवी संदेशनात प्रत्याभरण फीडबॅक म्हणजे काय? ए. सुस्पष्ट प्रतिक्रिया. बी. गंधाद्वारे संकेत. सी. फेरोमोनद्वारे प्रतिक्रिया. डी. रंगाद्वारे संदेश. आणि अचूक उत्तर आहे पर्याय ए, सुस्पष्ट प्रतिक्रिया. पुढचा प्रश्न पाहूया. मानवेतर प्राण्यांचे संदेशन सामान्यतः कसे असते? ए. अत्यंत जटिल आणि लिखित. बी. साधे आणि स्वाभाविक. सी. डिजिटल आणि डी. उपहासात्मक. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी, साधे आणि स्वाभाविक. पुढचा प्रश्न, मानवी आणि मानवेतर प्राण्यांच्या संदेशनात मुख्य फरक कोणता आहे? ए. प्राणी गाणे गातात. बी. मानव संवादासाठी शब्द आणि व्याकरण वापरतो. सी. प्राणी केवळ दृष्टीचा वापर करतात. डी. मानव गंधाचा वापर करतो. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी, मानव संवादासाठी शब्द आणि व्याकरण वापरतो. पुढचा प्रश्न, मानवी संदेशनात कोणता घटक व्यक्त होऊ शकतो पण मानवेतर प्राण्यांमध्ये नाही? ए. भाषा आणि संस्कृतीचे विचार. बी. शारीरिक हावभाव. सी. ध्वनी संकेत. डी. गंध संकेत. आणि अचूक उत्तर आहे पर्याय ए, भाषा आणि संस्कृतीचे विचार. पुढचा प्रश्न पाहू. मानवी संदेशनात व्याकरण कशासाठी वापरले जाते? ए. शारीरिक हावभावांसाठी. बी. ध्वनी संकेतांसाठी. सी. लेखी आणि मौखिक संवादासाठी. डी. गंध संकेतांसाठी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय सी लेखी आणि मौखिक संवादासाठी. पुढचा प्रश्न, मानवेतर प्राण्यांचे संदेशन सर्वसाधारणपणे कसे असते? ए शिकण्यायोग्य आणि जटिल, बी सहज, स्वाभाविक आणि मर्यादित, सी पूर्णपणे संवादासाठी विकसित, डी केवळ दृश्य माध्यमावर आधारित. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी सहज, स्वाभाविक आणि मर्यादित. पुढचा प्रश्न, मानवेतर प्राणी कोणत्या प्रकारच्या संदेशनासाठी जास्त प्रसिद्ध आहेत? ए गंध संकेत आणि हावभाव, बी लेखी संवाद, सी डिजिटल संदेश, डी जटिल भाषा. आणि अचूक उत्तर आहे पर्याय ए गंध संकेत आणि हावभाव. पुढचा प्रश्न, कोणत्या प्रकारचे संदेशन मानवी आणि मानवेतर प्राण्यांमध्ये सामान्य आहे? ए आणि बी वर खाली झालं इथं. बी शारीरिक हावभाव, ए शब्द, सी डिजिटल माध्यम, डी लिखित भाषा. आणि अचूक उत्तर आहे बी शारीरिक हावभाव. पुढचा प्रश्न, कोणत्या घटकामुळे मानवी संदेशन अधिक जटिल बनते? ए रंग आणि आवाज, बी भाषा, व्याकरण आणि सांकेतिकता, सी गंध संकेत, डी शरीराची हालचाल. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी भाषा, व्याकरण आणि सांकेतिकता. पुढचा प्रश्न पाहूया. मानवी संदेशनाचा एक प्रमुख फायदा कोणता आहे? ए गंधाद्वारे संवाद साधणे, बी विचारांची स्पष्ट देवाणघेवाण करणे, सी स्वभावाचे प्रदर्शन, डी केवळ शारीरिक हावभाव. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी विचारांची स्पष्ट देवाणघेवाण करणे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण चार भागातून जवळपास चौवेचाळीस प्रश्नांचा, बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास केला. या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना पाठवा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.